भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब्दीन शेख यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शेख म्हणाले की, अण्णाभाऊ साठे यांचे थोर विचार आज तरुणांच्या मनामध्ये रुजले पाहिजेत. त्यांनी केलेल्या समाजकार्याला तरुणांनी अनुकरण करून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा. अण्णाभाऊ हे दीनदुबळ्यांचे, गिरणी कामगारांचे, शोषितांचे, शेतकरी व शेतमजूर महिलांच्या वेदना आपल्या शाहिरीतून व्यक्त करून निद्रिस्त समाजाला जागृत करण्याचं काम आपल्या साहित्यातून अण्णाभाऊ साठेंनी केलं. अण्णाभाऊ साठेंनी केलेल्या महान कार्याची दखल घेऊन भारत सरकारने भारतरत्न देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करावा, असे जयंतीवेळी पुष्पहार अर्पण करताना शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, अण्णाभाऊ जयंती समितीचे भीमराव बेंगलोरे, बबन साठे, शंकर कांबळे, भीम आर्मी जिल्हा युवक संघटक सात गवंडी, मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शिवसेना गुंठेवारी समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मोहम्मद हनीफ मुजावर सहित कार्यकर्ते उपस्थित होते.
संविधान रक्षक बलाच्या वतीनं मिरज येथे अण्णाभाऊ साठे जयंती अतिउत्साहामध्ये साजरी करण्यात आली. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीनं चांगल्या पद्धतीचं स्टेज घालून प्रत्येक आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करून यथोचित मान सन्मान देण्यात आला. आज सर्व भारतीयांची प्रमुख मागणी हे गेले 4-5 वर्षे झाले की लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करावा. मातंग समाजापासून बहुजन समाजापर्यंत, मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, बौद्ध समाज असो, मराठा समाज असो, यांची आग्रहाची मागणी आहे की भारत सरकारने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा, कारण त्यांच्या साहित्याची दखल घेऊन रशियामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला.
आज या ठिकाणी
सारखी कादंबरी आज सगळ्या
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे.
चर्चेत आहे. त्यांची भूमिका आपल्या लेखणीतून मांडून, शैलीतून मांडून
आलेल्या सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
काम या थोर महान साहित्यिकाने केलेला आहे. या साहित्यिकाचा यथोचित असा सन्मान व्हावा म्हणून अनेक वर्षे झाली बहुजन समाजाच्या वतीनं यांना भारतरत्न द्यावं म्हणून केंद्र
चिखलात रुतून बसला ऐरावत, भीमीवरती अंग तोड गुलामीच्या बेड्या. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव असे सांगणारे सत्यशोधक, जगविख्यात साहित्यिक, जगातील 28 देशांच्या 28 भाषांमध्ये ज्यांचे साहित्य अभ्यासक्रमामध्ये घेतलेलं आहे.
दुर्लक्ष करतो. म्हणून प्रथमतः मी बीजेपी सरकारचा निषेध करतो, धिक्कार करतो. आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना एका वर्षामध्ये भारतरत्न हे जाहीर करावं एवढं सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.